तर आता तुमच्या चिवताईचं चाललंय आवरायचं, कारण आम्हाला हॉस्पिटलला जायचं आहे. तिच्या हाताची ड्रेसिंग करायची. चिवताईची आता आंघोळ वगैरे झाली. 11 वाजता डॉक्टरांनी बोलवलं होतं. चिवताईचा नाश्ता वगैरे झालाय. हाय ना ताई?
हो.
बरं वाटतंय का ताईला आता?
हा, आणि आज माझी आंघोळ पण झाली.
नाही, वेणीच घालू म्हणजे केस पुढं वगैरे.
येणीत घातली म्हणजे चुकून राहत.
मग घरी आल्यावर परत सोडता येईल बाळा. काय
हो.
आता ताई जोपर्यंत बरी होत नाही तोपर्यंत मला सुट्टी घ्यावं लागणार आहे बाजारला, आहे का नाही?
येणीत चुकून राहते हेच करते.
आणि पप्पाच जाणार फक्त बाजारला. आता माझं पण आवरायचं, साडी वगैरे घालते. आल्यावरती काढू. तुला रुततंय ना? फ्रेश वाटतं पावडर.
आता मी लावते टीका.
नको नको, तुझ्या आणि तुझ्या हातात तू लावला ठिकाण, हात कसा लावला तू?
काल मीच लावलेला. हा तर नाही, हा तर लावलेला.
जास्त नको आगाऊपणा करू.
तू इथं लावते, इथं लावायचं, इथं चाटा लावायचा.
हा बरं सर, दिसून तर आला पाहिजे ना.
हा.
तर चला आता माझं आवरलेलं आहे. आता चिवताईला चालवलं आहे हॉस्पिटलला. तर जायचं आहे, आपल्याच गाडीत जाणार आहे. हळूहळू गाडी न्यायची, कारण तिच्या टाक्यांना धक्का नको लागायला. मी अगोदर बघते घरात. चिवताईला गाडीत बसवायचंय. आबा तुम्ही नका करू, जमाल का? थांबा थांबा, सावकाश बसवा, मध्ये बसवा. आता मी पण बसते. बसली का बाळा? आता आम्ही पोचलेलो आहे हॉस्पिटलला. दाजी चिवताईला उतरून घेते तशी सावकाश. तिकडे पुढं बसायला.
मटकी ठेवा लागणार आतमध्ये.
कुठली मटकी हॉटेलवाल्याची द्यायची ना?
आया, आपण जाणार परत.
फाईल घ्यावं लागेल ना.
चल.
फाईल घेते,
ओ हो हा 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 हा.
लॉक करा गाडी.
तुझा मोबाईल
घेतला हातात.
आयफोन. हा, पप्पाच्या खिशात देते. पप्पा खिशात, पप्पा खिशात मोबाईल.
हॉस्पिटलला आलोय आता आम्ही. चला पप्पांच्या हाताला धर बाळा.
कसे धरू? उलट्या हाताने.
हो या हातावर या. तर चला आता पोचलोय हॉस्पिटलला. जे ड्रेसिंग वगैरे करायचंय. ड्रेसिंग झाल्याच्या नंतर परत मटकी घ्यायला जायचे. चिवताईला चेक केलेला आहे डॉक्टरांनी आणि आता ड्रेसिंग करायची आहे आणि गोळ्या वगैरे लिहून दिलेल्या आहेत बघा तिला वेगळ्या अशा. आणि माझा पण एक हात दुखतोय, त्यासाठी डॉक्टरांनी एक गोळी लिहून दिली. बघू फरक पडतोय. बसायचं सावकाश. चल आता ड्रेसिंग वगैरे करूया. पण त्या दिवशी ड्रेसिंग करताना दाजींना आणि चिवताईला चक्कर. तर दाजी बाहेर जाणार आहे ना,
आणि मी पण.
तू बाहेर जाणार, ड्रेसिंग मला करून घेऊ का?
लय लाडकी आहे.
भाव आहे का मला?
काय?
भाव
छोटा आहे का मोठा आहे?
हे मोठे.
श्री अक्कलकोटी निवासी महाराज की जय. श्री अक्कलकोटी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.
केवढा आहे?
श्री स्वामी समर्थ.
तो चौथीला आहे आता.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
वाईट आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी
आमच्या चिवताईचा जप चाललाय.
श्री स्वामी समर्थ.
इथं एक, इथं पुढं दोन आहे.
समर्थ नका बोलू.
त्या दिवशी पाहिले मी.
तिथं सावकाश जरा तिला.
खाली किती हे नाही बघितलं, लक्षात नाही.
सध्या ड्रेसिंग चाललंय चिवताईचं.
विचारा पण आता माझ्याकडे.
बरं बरं, स्वामी समर्थ म्हणा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ओ, हळू जरा. ओ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.
चला, झाली का ड्रेसिंग?
मला आठवतच नाही स्वामीचं मंत्र.
स्वामी घाबरले ना तुझं मंत्र ऐकू ऐकून. चला, मी घेते, मी घेते, चल सोड आता. तर चला, आता आम्हाला ते हॉटेलवाल्याची मटकी द्यायची. चिवताई आजारी असल्यामुळं ती मटकी पण दिली नाही. ए, पलीकडे दाखवा. आणि आता आम्ही मटकी द्यायला चाललो आहे. चिवताई म्हणते तिला दालच्या खायचा आहे, तर आता तिला दालच्या वगैरे चारून आणतो. हो, भात वगैरे सांगितलं खायला. ताई आमची ड्रेसिंग करताना स्वामींची खूप आठवण काढत होती, आहे ना? रडायला लागली.
स्वामींचं मंत्र आठवण.
हा, काय झालं?
स्वामींचं मंत्र आठवण.
आठवण स्वामींचा मंत्र. बरं, आपण पाठांतर करू. गप, रडू नको. पाठांतर करू. गप गप, रडू नको. गप. दुखला का हात? हात दुखला का ड्रेसिंग करताना मग?
स्वामींचं मंत्र.
मग स्वामींचा मंत्र आठवण म्हणून रडा येते. गप गप.
काय झालं?
स्वामींचा मंत्र आठवण म्हणून रडा यायला. गप गप गप, माझी राहिली समाग सर.